माझं नाव माधव सुप्रिया गुरव. मी दे धक्का मार या नावाने लेखन करत असतो. कविता सादर करत आहे आगरी बोली भाषेतील. कवितेचं शीर्षक आहे पाऊस पाणी. पाऊस तसा आपल्या जूनला सुरू होतं. पाऊस तसा आपल्या जूनला सुरू होतं, पण यंदा तो मे पासून आयला. पाऊस तसा आपल्या जूनला सुरू होतं, पण यंदा तो मे पासून आयला ना. यंदाचा पावसाला कवा सुरू झाला त्या कोणालाच माहीत नाही पडला. यंदाचा पावसाला कवा सुरू झाला त्या कोणालाच माहीत नाही पडला. पहिला पाऊस पडला का धुलीचा कवरा भारी वास होता. पहिला पाऊस पडला का धुलीचा कवरा भारी वास सुटतं ना. गरमीत तापलेल्या जमिनीला जसा अडाणी भेटीचा योग येतो, गरमीत तापलेल्या जमिनीला जसा अडाणी भेटीचा योग येतो. पहिले पाणी पडला का पहिला काम शेतावर जाऊन भात पेरायचा. पहिले पाणी पडला का पहिला काम शेतावर जाऊन भात पेरायचा. आव्हान तयार झाला का चिखल करून आवाला जायचा. ना आव्हान तयार झाला का चिखल करून आवाला जायचा. सगळ्यांसाठी गोविंदा गोपाला लय भारी. सगळ्यांसाठी गोविंदा गोपाला लय भारी, त्याच्यासाठी जाम करताना तयारी. सगळ्यांसाठी गोविंदा गोपाला लय भारी, त्याच्यासाठी जाम करताना तयारी. पण कवा कवा एकाच गावान हंडी फोडण्यावर्षा दोन पार्ट्यां चालतान मंदरी. कवा कवा एकाच गावान हंडी फोडण्यावर्षा दोन गावान चालतान मंदरी. गौरी गणपतीन मान लय मोठ्या पाहुण्याला. गौरी गणपतीन मान लय मोठ्या पाहुण्याला, गायला फोन करून करून बोलवतं सगळी जेवायला. गौरी गणपतीन मान लय मोठ्या पाहुण्याला, दायला फोन करून करून बोलवताना सगळी जेवाला. पण एरवीचा कोणच्या पण घरी, पण एरवीचा कोणच्या पण घरी सगळीच आग्रह करून सांगतील तसं नाही जेवाला. सगळीच आग्रह करून सांगतील तसं नाही जेवाला. सणांची मजा आता पहिल्यासारखी राहिली नाही. सणांची मजा आता पहिल्यासारखी राहिली नाही, कारण जिकडे तिकडे डेव्हलपिंग आहे. सणांची मजा आता पहिल्यासारखी राहिली नाही, कारण जिकडे तिकडे डेव्हलपिंग आले. लोकांना जाम पैसा आले, त्यांची जाम मजा चालली. लोकांना जाम पैसा आले, त्यांची जाम मजा चालले. जसा का त्यांचा रोजचा सण आले, जसा का त्यांचा रोजचा सण आले, जसा का त्यांचा रोजचा सण आले. धन्यवाद.